नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. करमाळा येथे सावंत परिवाराकडून पारंपरिक पद्धतीने बैलपोळा सण साजरा. करमाळा येथे सावंत परिवाराकडून पारंपरिक पद्धतीने बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सावंत कुटुंबियांकडून पंधरा बैलजोड्यांची खरेदी करून बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी या बैलांचे खांदे गरम पाण्याने धुवून हळदीने खांदे मळणी करण्यात आले. पोळ्याच्या दिवशी सकाळी या पांढऱ्या शुभ्र बैलांना स्वच्छ आंघोळ घालून शिंगांना सोनेरी रंग लावला गेला. बैलांच्या अंगावर गुलाल टाकून शिंगांना बेगड लावण्यात आले. सावंत यांच्या निवासस्थानापासून या सजवलेल्या बैलांची ढोल ताशाच्या गजरात, हलग्यांच्या कडकडाटात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत सावंत यांचे नातेवाईक आणि मित्रपरिवार, संपूर्ण सावंत गल्लीतील अठरा पगड समाजातील नागरिक सहभागी झाले होते. सदरची मिरवणूक ही सावंत गल्लीतील मारुती मंदिरापासून ते फुल सौंदर चौक, जय महाराष्ट्र चौक, गुजर गल्ली, छत्रपती शिवाजी महाराज चौक, दत्तपेठ आदी मार्गावरून काढण्यात आली. सायंकाळी पाच वाजता मिरवणुकीचा समारोप हा सावंत यांच्या निवासस्थानी बैलांचे पारंपरिक पद्धतीने लग्न लावून करण्यात आले. यावेळी उपस्थितांना सावंत परिवाराकडून पुरणपोळीचे जेवण देण्यात आले. मागील बहात्तर वर्षापासून सावंत कुटुंबात बैलपोळा सण उत्साहाने साजरा केला जातो. या बैलपोळा सोहळ्यात सावंत कुटुंबातील विठ्ठलप्पा सावंत, गोपाळ सावंत, दादासाहेब सावंत, ॲडव्होकेट राहुल सावंत, माजी नगरसेवक संजय सावंत, सुनील सावंत, जनावरांचे व्यापारी किरण सावंत यांच्यासह सचिन गायकवाड, दादा इंदलकर, फारुख जमादार, आनंद रोडे, दौलत वाघमोडे, गणेश मुरुमकर, अशोक दोशी, व्यापारी संतोष गाडे कुर्डू, सारंग ढवाण काष्टी, सारंग भोसले काष्टी, दासा मोडाळे राशीन, मच्छिंद्र काळे राशीन, संदीप जाधव पाडळी आदींसह सावंत गल्लीतील नागरिक उपस्थित होते. रयत संवादसाठी अय्यूब शेख, करमाळा, सोलापूर.
Audio Jungle.